मला सांगा, दूध व्यवसाय लोक म्हणतात तोट्यामध्ये, का बरं तोट्यामध्ये? ह्या लोकांचा व्यवसाय कसं काय फायद्यामध्ये आला? दूध व्यवसायाचं प्रमुख उत्पादन हे शेण, दूध नाही. आमच्या बापजाद्यांनी दूध व्यवसाय हा कधीच केला नाही. मग त्यांनी काय केलं? शेतीसाठी जनावरं पाळली. कशासाठी? शेणासाठी. आणि म्हणून आम्ही समृद्ध होतो, समाधानी होतो. आठवा बरं, चाळीस वर्षापूर्वी शेतकरी कसा होता? फेटा बिटा, खाली चपला, कोल्हापुरी, हा ते बाजूबंद, मस्तपैकी कोट बीट जॅकेट, हा असा रुबाबात चालायचा म्हातारा. हा पोरं पोट्टे असे पळून जायचे साईडनी, काठी बिठी राहायची. फुकट ते शेलार मामा ऐंशी वर्षाचे असताना तलवार लढत होते का? फुकट. हा तूप खायचे, मस्त राहायचे. आताचे दोन दोन कोटी कमी तो हे जीव चालला त्याचा फार. काय उपयोग तुझा? गण पन्नास लाखाचा काय कांदा झाला असेल आणि पंचवीस लाखाचा तुझा ऊस असेल, उपयोग काय त्याचा? जर आरोग्य नाही तुम्हाला, आनंद नाही तुमच्यामध्ये, समाधान आहे का? कारण काय माहिती का? कर्ज महामोर ना मागं भाऊ पंडे, जेवढे उपद्व्याप वाढेल तेवढे कर्ज बी वाढवेल. हे मित्र आहेत, यांनी काय बदल केला? आता बघा, तुमच्या का हा दूध व्यवसायाचा हा चारा आहे सर, किती फूट असेल हा? आता मी इथे वच किती सहा फूट आहे, पंधरा सोळा फूट आहे. आणि कांडी कशी आहे? जणू काही पंजाबमधला ऊसच आहे. काही लोकांचा ऊस एवढा राहतो. तुम्ही दूध व्यवसाय करता, तुमचे जे गाय आहे ते किती दिवसांनी आजारी पडते?
आजारीच नाही सर.
किती वर्ष झाले?
त्या कमीत कमी चार एक वर्ष झालीत.
किती वर्षापासून तुम्ही वापरता?
हे चार पाच वर्ष रेग्युलर वापरतो आपण याला.
बरोबर आहे.
हो, एक पण नाही, पाच सहा वर्ष झालीत.
केमिकलची गोण कधीपासून बंद आहे?
आता मी जो गाय धंदा चालू केलेला आहे आता, म्हणजे दुधासाठी नाही केलेला, आपल्या शेतीला जे वैदिकचं आपलं जे शेण आहे, गोअमृत आहे, ते तयार करून आपल्याला पूर्णरूपे डाळिंबाच्या बागात तयार करायचे आहे पुन्हा पुन्हा.
हां बर, हां गोअमृत, हां पुन्हा डाळिंबाच्या बागला.
आणि आज आपण तीन एक एकर आत्ता पण डाळिंबाचे रोपटे लावलेले
तुमचा ऊस नव्वद गुंठ्यामध्ये किती निघाला?
आहे, दोनशे पंधरा टन.
नव्वद गुंठ्यामध्ये किती? दोनशे पंधरा टन. त्यांच्या शेजारी शेतकरी ज्याची जमीन त्यांनी विकत घेतली त्याचा पन्नास गुंठे ऊस होता होता तरी त्यांनी बिचाऱ्याने कृषी अमृत दोनदा टाकलंय त्याला.
हो, पन्नास गुंठे होता,
त्याचा ऊस किती निघाला पन्नास गुंठ्यात?
एक्कावन्न टन गेलेला आहे.
त्याचा एकावन्न टन निघाला, म्हणजे गुंठ्याला एक टन. यांचा किती निघाला? नव्वद गुंठ्याला दोनशे पंधरा, म्हणजे दोन पॉईंट तेवीस टन एका गुंठ्याला. खर्चामध्ये बदल किती? त्याचा खर्च तीस पस्तीस हजार असेल, यांचा फार तर पन्नास हजार असेल. पंधरा हजारामध्ये दुप्पट उत्पन्न वाढलं ना. काहीच करायचं नाही तुम्ही म्हणता, मग काहीच करायचं नाही म्हणजे जन्माला काल आला तू? काही लोकांच्या सर मी काहीच करीत नाही, मग तू जन्माला काल आला? काहीतरी पुरुषार्थ कर ना. त्या मातीला खाऊ घाल, गाईला खाऊ घाल, तृप्त कर, हाच तर खरा पुरुषार्थ आहे ना.
मी काहीच करायचं नाही, मग काय करायचं? नुसतं खायचं का? नुसतं इन्कमिंग कॉल, इन्कमिंग कॉल चालू ठेव म्हणा. किती दिवस फोन चालू तुझा? कंपनी सुद्धा फोन बंद करून टाकी ती. हा, मग तुझी शेती बंद करती प्रकृती काय फुकट करते का? तू म्हणतो नुसतं येऊ दे.
शहाऐंशी झिरो बत्तीस होता आपल्याला, तो अख्खा बेण्याला दिलेला आहे आपण टोटल.
हा, गुंठ्याला किती पैसे गेले?
गुंठ्याला जवळजवळ ते सहा साडेसात हजार सहा हजार रुपये असं गुंठा दिलेला आहे. आज
सहा हजाराला गुंठा म्हणजे दोन टनचा अवरेज तर पडला ना. साहेब तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही कधी पण वापरता?
वर्ष दीड वर्ष झाले साधारण.
तुमच्या गायांची तब्येत कशी आहे?
तब्येत आता व्हिडिओ आहेत ना, पाहिलेलं आहे की नाही, आला की नाही, एकदम मस्त चुपडी आहे, शेणबिन एकदम मस्त आहे, सगळं व्यवस्थित आहे.
कशी आहे तब्येत? तुमचा तर पोरगा डॉक्टर आहे वेटरनरीचा.
आहे ना.
हा, वेटरनरी डॉक्टर पोरगा असल्यावर मिल्क चार्जरची काय गरज आहे?
हो. नाही नाही, मी वापरतो ना तो, त्याच्यामुळं.
बरं, पोराचं काय मत आहे?
नाही, तो बी वापरे, तो त्यांनीच सांगितलं असं वापरा, काय अडचण नाही.
आणि बाकीच्या गोठ्याचं
बाकीच्या गोष्ट्यांवर तो चालू केलं, त्यांनी सांगत होतो लोकांना.
त्यांनी चालू केलं का?
हो, सांगतो तो.
बरोबर आहे. काय फायदा झाला हो तुमच्या शेणात? काय बदल झाला?
शेण घट्ट शेण झालं एकदम, उकड्यावर टाकल्यानंतर लगेच गांडूळ तयार होतं तिथं.
किती दिवसात?
ते पाच सहा दिवसातच लगेच त्याचा भुसा तयार होत लगेच सुरुवात.
मिल्क चार्जर आणि वैदिकच्या चाऱ्याचं जर शेण असलं तर त्याचं गोअमृत फक्त दीड ते दोन महिन्यात तयार होतं. हे शेण पहा, बघा बरं, तुमच्याकडे पण गाय आहे ना?
मस्त वास येतोय,
मस्त येतोय, म्हणजे सुगंध येतोय. कुठल्याही गोठ्याचा कसा वास येतो?
घाण वास येतो.
ह्या शेणाचं काय वर्णन आहे हो? ह्याच्यावर काय घड्या आहे पूर्ण. असं जर शेण असेल, तुमचं शेण जे आहे गायांचं किती दिवसामध्ये कुजतं जागेवर ठेवलं तर?
सहा सात महिने.
सहा सात महिने, बरोबर आहे.
हो.
हे किती महिन्याचं सर?
दीड महिन्यात.
दीड महिन्यामध्ये असं खत तयार होतं बा. किती महिन्यामध्ये? दीड महिन्यामध्ये. अरे तुमचा घराचा खताचा कारखाना आहे, कशाला दुसऱ्या पुढे हात पसरता? आपल्या शेणखताला खारी खोबरं बनवा, आम्ही त्याला विष बनवू राहिलो आज. जी आमची ताकद आहे तीच आमची कमजोरी बनवली केमिकलने. आम्हाला जैविकची गरज नाही, ऑर्गॅनिकची गरज नाही, आम्हाला गरज आहे वैदिकच्या पोषणाची. मला सांगा, असं जर कर्ज जर शेण यायला लागलं तर तुमचं प्लॉट असं नाही होणार का? मला सांगा, गाय जर समजा भरली आपण, गाय भरल्यानंतर ती किती दिवस ती तेवढंच दूध मेंटेन करते जर केमिकलचं चालू असेल मिनरल मिक्सचर तर?
ते काय महिन्या दीड महिन्यामध्ये लगेच खाली खाली खाली.
वीस लिटरची गाय किती लिटर होती?
वीस लिटरची गाय पंधरा लिटर होती लगेच खटक्यात.
किती?
हा, लगेच येते.
आणि दोन महिन्यामध्ये
दोन महिन्यात प फार कमी कमी होत जातील.
दहा लिटरवर.
हो.
मला सांगा, तुमची गाय भरल्यानंतर किती दिवस टिकून राहते?
हो, ते तीन तीन महिने आहे त्या स्टेजमध्ये राहतात.
म्हणजे सहा महिन्यापर्यंत. आज शेतकऱ्याचं किती महिन्याचं नुकसान आहे? किती महिन्याचं? मला तुम्हाला उदाहरण सांगितलं मी, एक गाय चोवीस महिन्यापासून सोळा लिटर व कॉन्स्टंटली तुम्ही मिल्क चार्जर आणि जर वैदिकचा चारा जर वापरला, सगळ्यात मोठा फायदा की दुधाचं उत्पादन डायरेक्ट दीड हजार लिटरनी वाढतं एका वेताला. मग हे जर तुम्हाला फायदा आहे तर ताकद किती मोठी याची. आणि म्हणून ही ताकद आम्ही ओळखली तर आमची जमीन काय होईल. म्हणून तुम्हाला म्हणलो शेण टाकून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. दुधाने तुम्हाला महिन्याला काय दहा पाच पन्नास हजार रुपये मिळतील. दुधाने तुम्ही लखपती नाही होणार, परंतु तुम्ही जर शेण जर गोअमृत बनवलं ना तर तुम्ही करोडपती व्हाल. हे माझं वाक्य लक्षात ठेवा. आज तुमची शेती कशी झाली सगळी?
सगळी सुपीक झालेली सर, काहीच नाही.
काय डोक्याला ताप? तुम्हाला माहिती आहे का, जर्मनचे लोक जर्मनीमध्ये शहरामध्ये दर आठवड्यातून एक दिवस टँकर येतो दुधाचा, टँकर, आणि मोफत दूध, ज्याला जेवढं पाहिजे तेवढं घेऊन जा. जगामध्ये दुधाला वीस बावीस रुपये लिटरचा बाजार आहे मित्रांनो. किती? वीस बावीस रुपये. दुधाचे बाजार वाढून उपयोग नाहीये, दुधाची क्वांटिटी वाढली पाहिजे. तुमचं दूध जे आज अडीच हजार लिटर होत संपून जातं, गाईचं आटून जाती गाय, ती तुमची गाय किती हजार गेली पाहिजे? चार हजार पाच हजार. ब्राझीलमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, अमेरिकेमध्ये सात हजार आठ हजार पंधरा हजारापर्यंत गाई एका वेतामध्ये दूध देते. त्या तीसच लिटरच्या आहे, परंतु त्या कॉन्स्टंट दूध देतात, त्यांचं दूध कमी होत नाही. का? त्यांचे शरीर कमजोर होत नाही. आम्ही मिनरल मिक्सचर टाकतो आणि शरीर सगळं चरबी हाडं पार झिजवून काढतो बाहेर. लक्षात ठेवा. म्हणून आमच्या गाया मरायला टेका, त्या वेल्या की मरायला टेकता. म्हणून हे बदल करण्यासाठी वैदिकचा चारा आणि मिल्क चार्जर, आणि त्याच्यापासून मिळणार आम्हाला गोअमृत, आणि त्याच्यापासून मिळणार एकदम जबरदस्त दूध. ज्यावेळेस मिल्क चार्जर नव्हतं तेव्हा तुमच्या घरात आजार किती होते
सारखा आजारच होता.
आठवड्याला?
आठवड्याला सगळं कुटुंब
आता तुमचा घरचा डॉक्टर आहे, तुमच्या डॉक्टरचा वापर किती होता घरामध्ये? या वावर
वापर म्हणजे आठवड्याला दवाखाना, एक पडला आजारी का दुसरं पडायचं, कधी कधी सगळेच आजारी पडून जायचे.
आता काय परिस्थिती?
आता आजारीच नाही, कमीत कमी दोन वर्ष झालीत.
किती दिवस झाले? नुसता गोठ्यात नाही, घरात सुद्धा आजार नाही.
पहिली तब्येत माझी अशी होती, आता तब्येत सुद्धा सुधारलेली.
आणि काम करून म्हणजे कष्ट करून शेतामध्ये पूर्ण शेती सांभाळता. किती एकर आहे?
आता सतरा अठरा एकर क्षेत्र आहे.
सतरा अठरा एकर शेती स्वतः काम करता, तरी पण तब्येत एवढी भारी झाली. एवढे वर्ष झाली होती कधी?
नाही नाही नाही, कधीच नाही.
हा, आता वय किती आहे?
आता एक्केचाळीस लागले
बरं, जडपणा वाटतो का फ्रेश वाटतं?
ना, फ्रेश वाटतं ना.
हा, काम करायला ताकद आहे.
हो हो.
व्हेरी गुड, तुम्ही खूप छान माहिती सांगितली, धन्यवाद. Thank you, thank you.